नव्या दमाच्या नेतृत्वावर भाजपचा विश्वास. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये तरुण चेहऱ्यांना उमेदवारी. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी शिगेला. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये भाजपचा प्रचार आघाडीवर, घरोघरी जाऊन मतदारांशी थेट संवाद. राज्यातील एकोणतीस महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू असून कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिका निवडणूक राज्यभरात विशेष लक्ष वेधून घेत आहे. उत्तर महाराष्ट्राचं राजकीय केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नाशिकमध्ये निवडणूक प्रचार दिवसेंदिवस अधिक वेग घेताना दिसत आहे. प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचारात आघाडी घेतल्याचं स्पष्ट चित्र पाहायला मिळत आहे. भाजपचे उमेदवार प्रभागातील प्रत्येक घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेत असून थेट संवादाच्या माध्यमातून विकासाचा अजेंडा मतदारांपुढे मांडत आहेत. यावेळी नाशिक शहरात भाजपचा प्रभाव वाढताना दिसत असून प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये देखील भाजपच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचं आवाहन प्रचारादरम्यान करण्यात येत आहे.
भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक एकवीसचे चारही उमेदवार एकदम तरुण तडफदार आहे. प्रचार करताना लोकांचा जो प्रतिसाद मिळतो त्याच्यावरनं कळतंय की लोकांचा किती उत्साह आहे कमळासाठी. ते चारही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील ही आमची खात्री आहे.
आज आम्ही प्रभाग एकवीसचे चारही उमेदवार जो प्रभाग एकवीसमध्ये प्रचार केला, जगताप मळा असेल, आनंदनगर असेल, Jai Bhavani road, Atler centre road, Lingayat colony या भागात आम्ही गेली आठ दिवसापासून प्रचार करतोय व त्या प्रचाराला लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभत आहे. कारण की देशाचे नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी व राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेल्या कामाची पावती म्हणून लोक आम्हाला आवर्जून आमचं उत्साहाने स्वागत करत आहे आणि मतदानाचा आश्वासन देत आहे की नक्कीच आम्ही भारतीय जनतेच्या जनता पार्टीच्या पाठीशी उभे आहोत असं लोक आम्हाला वारंवार सांगतायत. आज नवले चाळीत पण सकाळी प्रचार चालू केला, तिथेही लोकांचा चांगला प्रतिसाद आम्हाला लागला आहे. तर नक्कीच येत्या पंधरा तारखेला सर्व प्रभाग एकवीस मधील नागरिक भरघोसचं असं मतदान करून भारतीय जनता पार्टीच्या चारीच्या चारी उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करतील हा आमचा विश्वास आहे.
आम्ही मागील आठ दिवसामध्ये प्रभाग एकवीस मधून कमीत कमी प्रभाग एकवीस मध्ये असणारा परिसर हा सत्तर ते ऐंशी टक्के आम्ही कव्हर केलेला आहे. आणि जेव्हा आम्ही प्रचार करतोय तेव्हा आम्ही जेव्हा लोकांकडे जातो तेव्हा लोक आम-, आम्हाला बघून आणि भारतीय जनता पार्टीचं चिन्ह बघून इतकं उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला देतात आणि सांगताना सांगतात की मोदीजी है तर आम्हाला काही फिकर नाही. म्हणून आज भारतीय जनता पार्टीचे जितकेही उमेदवार आज आम्ही प्रभाग एकवीस मध्ये फिरत आहोत, परंतु लोकांचा असा इतका पॉझिटिव्ह रिप्लाय आम्हाला भेटत आहे. म्हणून प्रभाग एकवीस मधील चारही उमेदवार हे भरघोस मताने सगळ्या प्रभाग एकवीसचे जनता यांना निवडून देतील असा आम्हाला निश्चित विश्वास आहे. आणि मी आपल्या सगळ्यांना हात जोडून विनंती करते की प्रभाग एकवीस मध्ये भारतीय जनता पार्टीचे जे चारही उमेदवार आहेत त्यांना भरघोस मताने निवडून द्यावा ही विनंती. धन्यवाद.
सर्वांना जय श्रीराम. मी प्रभाग क्रमांक एकवीसच्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आदरणीय नरेंद्र मोदीजी, देशाचे यशस्वी पंतप्रधान आणि त्यांच्या नेतृत्व काममध्ये काम करणारे या महाराष्ट्र राज्याचे एक मार्गदर्शक आणि खूप प्रभावीने पद्धतीने महाराष्ट्राला पुढे नेणारे आमच्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस, गिरीशभाऊजी महाजन आणि नाशिकमध्ये एक प्रकारे भारतीय जनता पार्टी आणि भाजपा आणि कमळ याचा एक मोठा असा एक वादळ आलेला आहे. ज्याला बघो त्याला विचारो, लहान मुलगा असो किंवा ज्येष्ठ नागरिक असो किंवा युवा असो, सर्वांच्या तोंडात एकच शब्द आहे, फक्त कमळ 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 कमळ, फक्त कमळ कमळच करतायत. आणि अख्खा नाशिक शहर हा कमळ आणि भाजपमय झालेला आहे. मी सर्व नागरिकांना विनंती करेल की ज्या पद्धतीनं आपल्या प्रभागामध्ये काम करीत असताना अनेक विकासाचे काम आपल्या माध्यमातून या प्रभागामध्ये झालेले आहेत, असे विकासाचे काम पुढेही सुरू राह सुरू राहतील. येणारा येणारी या पंधरा तारखेच्या निवडणुकीमध्ये हे चारही उमेदवारांना आपण भरघोस मतांनी कमळाचं बटन दाबून यांना मतदान देणार आहे, त्याची मला तीळ मात्र शंका नाही. कारण कमळावरती जो विश्वास लोकांचा निर्माण झालेला आहे तो विश्वासाच्या माध्यमातूनच या प्रभाग एकवीस मध्ये या लोकांचा विजय निश्चितच होणार आहे. मी मी खऱ्या अर्थाने ज्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना मी, मी खरंच त्यांची इथे मी त्यांना आभार मानतो त्यांना की त्यांनी जे प्रभाग एकवीसला जे उमेदवार निवडलेले आहेत ते उमेदवार खूपच असे सुशिक्षित, सभ्य आणि निष्कलंक आणि एक प्रकारे एक युवा, असं युवा पॅनल, अंडर फॉर्टी आहे सर्व, म्हणजे चाळीस वर्षाच्या आतच आहेत ते, असे उमेदवार दिलेले आहेत, जेणेकरून पुढची पिढी ही घडवण्याचं काम आज भारतीय जनता पार्टी करत आहे. यांच्या मार्गदर्शनाखाली, आपल्या आशीर्वादाखाली आपण प्रभाग एकवीसचा आपण विकास घडूया. मी पुन्हा सर्वांना विनंती करेल की येत्या पंधरा तारखेला आपण सर्वजण कमळ या निशाणीवर आपला बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने आपण विजय करतील आणि आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस यांची आशांना आपण पल्लवित करतील अशी मी या, या ठिकाणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
एकूणच प्रभाग क्रमांक एकवीस मधील भाजपचे उमेदवार हे तरुण, तडफदार आणि युवा नेतृत्व असल्याने त्यांच्या नेतृत्वाखाली प्रभागाचा सर्वांगीण विकास होईल असा ठाम विश्वास यावेळी मतदारांनी व्यक्त केला आहे. यावेळी सुभाष रोड, गोसिया मस्जिद, देवलाली गाव मस्जिद, रेल्वे कॉलनी, गोसावीवाडी, गांधी पुतळा, जाऊद्दीन डेपो, बिटको हॉस्पिटल परिसर व प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये विविध ठिकाणी रॅली काढून मतदारांकडून मत मागण्यात आले. त्यांना भरभरून प्रतिसाद मतदारांचा मिळत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एकवीस मधील राजकीय वातावरण तापले असून येत्या मतदानात मतदारांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. News twenty four Maharashtra, Nashik.